जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी किरण सोनवणे. पाहूया काही ठळक वृत्त. भारतीय जनता पार्टी पक्ष स्थापना दिवस आज जामनेर तालुका भाजप कार्यकर्त्यांनी उत्साहात साजरा केला. केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्याने पक्ष स्थापना दिवस साजरा करताना भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत होता.
पार्टीचा आजच्या आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसानिमित्त उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार, पंचायत समितीचे माजी सभापती छगनदादा जालटे, शहराचे अध्यक्ष शंकरप्पा, युवा मोर्चाचे अध्यक्ष अतिश भाऊ, सन्माननीय आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ता बंधूंनो, आज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी ला या भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. ज्यावेळेस पहिल्यांदा अधिवेशन झालं होतं त्यावेळचे अध्यक्ष माजी पंतप्रधान वाजपेयीजी असे म्हटले होते की पूर्व समुद्र घाट के किनारे पे खड़ा रह के यह प्रतिज्ञा लेता हूं, ये संकल्प करता हूं कि अंधेरा छटेगा, कमल खिलेगा. त्यावेळच्या भारतीय जनता पार्टीचा सुरू झालेला प्रवास ज्यावेळेस संसदेत एक आणि दोन सदस्य भारतीय जनता पार्टीचे निवडून यायचे तेव्हापासून तर आज तगत दोन सभासदापासून झालेला प्रवास आज भारतीय जनता पार्टीची शतप्रतिशत सत्ता ही केंद्रात आहे. नुसती केंद्रातच नाही तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आज भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. विविध राज्यांमध्ये शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी आहे. आणि यामागचं जर मुख्य कारण पाहायला गेलं तर स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या संकल्पनेतला जो भारतीय जनता पार्टी होती, party party with the difference, त्या तत्वावर भारतीय जनता पार्टीचं काम सुरू झालं आणि आज भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं मोठी झाली. मित्रांनो, आज आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आज सगळीकडे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, परंतु या सत्तेमागे अनेक ज्ञात अज्ञात नेते मंडळी असतील, कार्यकर्ते मंडळी असतील, त्यांनी पार्टी विथ डिफरन्स या तत्वाने ते जगले. भारतीय जनता पार्टीला त्यांनी मोठं केलं. अनेक असे लोक आहेत की त्यांचे नाव सुद्धा नवीन कार्यकर्त्यांना माहीत नसतील, त्यांनी भारतीय जनता पार्टीला स्वतःसाठी गाडून घेतलं. प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरात भारतीय जनता पार्टी पोहोचवली. आज माननीय अमितजी शहा, देशाचे पंतप्रधान अटल आपले नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशात, हिंदुस्थानात भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडफडतोय. महाराष्ट्रात आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आज भारतीय जनता पार्टी मोठी होते. त्याचप्रमाणे जर का आपण विचार केला तर आपल्या जामनेर तालुक्यात देखील पंचवीस वर्षापूर्वी माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन या नावाने कमळ फुललं. पंचवीस वर्षापासून आज भारतीय जनता पार्टीचा जामनेर तालुक्यात प्रवास सतत सुरू आहे. सतत दिवसेंदिवस भारतीय जनता पार्टी वाढते. मग तालुक्याभरातील विकास सोसायटी असतील, ग्रामपंचायती असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, शेतकरी सहकारी संघ असेल, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते निवडून येत आहेत. सगळीकडे शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी आहे. जामनेरची नगर परिषद देखील भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. त्यामागचं कारण असं आहे की आपण जर काय भारतीय जनता पार्टीचा इतिहास पाहिला तर स्वर्गीय दिगंबर भाऊ बारी असतील, हरिभाऊ बारी असतील, त्यांच्यापासून तर आज तक अनेक नेत्यांनी या तालुक्यात कष्ट घेतले आणि आज भारतीय जनता पार्टीला चुकीचे दिवस आले. आणि म्हणून ज्या लोकांनी, थोरांनी या पार्टीसाठी कष्ट घेतले आणि आपल्याला सत्ता असताना आपल्यासारख्या नव्या कार्यकर्त्यांना या गोष्टीची जाण ठेवून भारतीय जनता पार्टीचे तत्व जोपासून ही भारतीय जनता पार्टी घराघरात पोहोचवली पाहिजे, ते सत्यास्थानी असलेले आपण टिकून धरली पाहिजे. याचीच या निमित्ताने आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो व ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपला आजचा या स्थापना दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. भारतीय जनता पार्टीचा.
स्वयं पंडित दीनदयालजी उपाध्याय जन्मशताब्दी दिन म्हणजे भारतीय जनता पार्टीची स्थापना आज सहा एप्रिल. सहा एप्रिल म्हणजेच आज भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन आज जामनेर शहरामध्ये मोठ्या उत्साहात हा साजरा होत आहे. तर याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया शिवाजी नाना सोनार यांच्याकडून.
बंधूंना या स्वर्गीय पंडित दीनदयाळ उपाध्याय जन्म शताब्दी वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा. एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली आणि हा भारतीय जनता पक्षाचा वटवृक्ष बघता बघता फार मोठा झाला आणि वटवृक्षाला लोकप्रतिनिधीच्या रूपाने सर्व फळं लागलेली आहेत. मित्रांनो, या या पक्षाच्या उभारणीसाठी असंख्य नेत्यांनी आपलं घरदार सोडून संसारावर तिलांजली देऊन आपलं काम केलेलं आहे आणि म्हणून या कार्यकर्त्याच्या परिश्रमातनं आणि या जनतेचा जो विश्वास संपादन केला यामधनं या पक्षाला असा भरभराटीचे दिवस आलेले आहे.
सर्वप्रथम सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, या तमाम जनतेला स्थापना दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली, तेव्हापासून तर आज तगत भारतीय जनता पार्टीची घोडदौड सुरू आहे. खऱ्या अर्थानं आज भारतीय जनता पार्टी ही भारतात, आपल्या सर्वत्र देशात सत्तास्थानी आहे. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि निश्चितच आज हे जे यश आहे त्या यशचं खऱ्या अर्थानं जर का गमक असेल तर ते ज्या कार्यकर्ते आहेत, जुने कार्यकर्ते आहेत, त्यांनी स्वतःला भारतीय जनता पार्टीसाठी गाडून घेतलं, त्यांच्या मेहनतीला आज खऱ्या अर्थानं फळ आलंय. स्वर्गीय पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या स्वप्नातील Bharatiya Janata party, party with the difference, आम्ही पार्टीपेक्षा मोठे नाही आहेत आणि म्हणून या तत्वावर अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःला पार्टी पार्टीसाठी गाडून घेतलं आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं मोठी होते. जामनेर तालुक्यात माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात खऱ्या अर्थानं काँग्रेसमुक्त भारतचं स्वप्न पाहत असताना काँग्रेसमुक्त तालुका मान्य भाऊंच्या नेतृत्वात केव्हाच झालेला आहे. या तालुक्यात देखील अनेक जुने जाणकार लोक आहेत. स्वर्गीय दिगंबर भाऊ बारी असतील, हरिभाऊ बारी असतील, तसेच ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार असतील, छगनदादा जालटे असतील, गोविंद शेठ अग्रवाल असतील, उत्तमदादा थोरात असतील, अनेक कार्यकर्ते, बाबुराव घोंगडे असतील, अनेक जुन्या जाणकार कार्यकर्त्यांनी भाऊंच्या खांद्याला खांदा देऊन या पक्षवाढीसाठी जामनेर तालुक्यात त्यांनी प्रयत्न केला. आज खऱ्या अर्थानं प्रत्येक ठिकाणी सत्तास्थानी जामनेर तालुक्यात आज भारतीय जनता पार्टी आहे. विविध सोसायटी असतील, ग्रामपंचायती असतील, शेतकी संघ असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, प्रत्येक ठिकाणी ही भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन आज हे महाराष्ट्राचे जलसंपदा वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. जे स्वप्न पूर्वीच्या लोकांनी पाहिलं ते खऱ्या अर्थानं आज साकार होतंय आणि म्हणून आपण आज जे सत्तेत सगळे आहेत त्या ज नव्या कार्यकर्त्यांनी या गोष्टीचं कायम भान ठेवलं पाहिजे की जुने कार्यकर्ते होते म्हणून आज आपल्याला सुखीचे दिवस आले. आज खऱ्या अर्थानं तत्वावर चालणारी पार्टी जर पाहिली तर ती एकमेव भारताच्या ह्याच्यात भारतीय जनता पार्टी आहे. इतर पक्षांचा जर का विचार केला तर घराणेशाही आहे, कुठेतरी विशिष्ट लोकांशी चिपकलेली पार्टी आहे, परंतु भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे की तिच्या घराणेशाहीला कुठेच थारा नाही आहे आणि म्हणून आज दिवसेंदिवस भारतीय जनता पार्टीचं कार्य फुलतंय, वाढतंय आणि म्हणून असंच कार्य कायम फुलत राहो, भारतीय जनता पार्टीची सत्तेत खऱ्या अर्थानं रामराज्य येवो या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या स्थापने दिवसाच्या शुभेच्छा सर्वांना देतो. धन्यवाद.
कॅमेरामॅन एजस खानसह मी Jaya Ingale, J B N Maharashtra news, Jamner.
बाजार समितीमध्ये नाफेड शेतकरी तूर खरेदी केंद्रावर आज एका बोगस शेतकरी बनून आलेल्या व्यापाऱ्याला एकशे चाळीस कट्टे तूर विक्री करताना रंगेहात पकडण्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. बाजार समितीचे काही कर्मचारी या गोरखधंद्यात व्यापाऱ्यांना मदत करत असल्याचे या घटनेवरून निष्पन्न झाले आहे. आवक जावक रजिस्टरसह संपूर्ण तूर खरेदी केंद्र यामुळे संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे.
कुठलं पीक घेतलंय, सोळा सतराचं काय पीक पेर आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी कुठल्या पिकाचं त्याच्यामध्ये अनुदान उचललंय, अनुदान दिलं असेल ना यांना, तुरीचं किती अनुदान उचललंय पाहू ना आपण. हा, सगळं व्हेरीफाय करून द्यायचं.
शेतावर जाऊन लागवड पहा, तुरीची किती लागवड येते.
आणि एपीएमसीचं कोण आहे इथं? काहीतरी साठवलोटा आहे, मान्य करावं लागेल शंभर
नाही
अरे तू चुपचाप बहीण ना भाऊ, हे बाय.
टक्के.
ते आम्हाला बी समजतं तू कसं आहे आता, जे आहे ते राहू दे ना. आता आता ते ते कसं जास्त खोलावर जाशील ना, आम्ही बी जास्त खोलावर घुसू. ते रिकामं काम करू नको तू.
आपले सचिव साहेबांचा. मला तुम्ही सांगा ना, एक घंटा तहसीलदार स्वतः येऊन, साहेब स्वतः येऊन ते रजिस्टर समोर येत नाही
अरे माझं चौहान बोलतोय तुकाराम भो.
का बरं? पाठीशी घाला तुम्ही त्या लोकांना.
अरे माझं चौहान बोलतोय म्हटलं.
बरं, त्यांना जतून सांगलं, हात जोडून विनंती करून सांगितलं मी त्यांना की आमची तुम्ही काय बी करा पण आमची बदनामी नको उद्या.
अरे म्हटलं हे, अरे कर्मचारी काय डेंजर आहे वर रजिस्टर तहसीलदार साहेब, पी I साहेब वापस गेले, ये रजिस्टर काढलं नाही बाहेर.
तरी बी जर कधी ते कर्मचारी करत असेल ना, आमची बदनामी आम्ही कशी काय सहन करा.
हा कारवाई.
नाही हो माधव भाऊ, माहितीच नाही तर काय कुठून काढता?
मग रजिस्टर घेऊन जाता.
पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहत रहा J B N Maharashtra news. नमस्कार.